नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये स्वागत आहे. तर बघू शकता, आपल्या आता ज्वारीच्या रानामध्ये आपण शेळ्या सोडलेल्या आहेत बाहेर. तुम्हाला दिसत असेल सर्व शेळ्या. आपला शेड आणि घरचंच जमीन आहे आपली. आणि ह्या शेळ्या सध्या बघा तुम्हाला दिसत असतील. तर ज्वारीचं रान मोकळं झालेलं होतं. कडबा वगैरे बघू शकता, बनीम. तर बनीम घालणं चालू आहे. आणि इकडं आपली चारा पिकं लावण्यासाठी हे रान आहे. इकडं आपली सुबाबळ, मेथी घास, इथं तुती आणि आपलं दसरथ घास वगैरे लावायचं आहे. तर बघा, बऱ्याचदा का आता मी आपल्या शेळ्या बांधून असतात ना, एकतर गाभण बांधून, एकतर आता उन्हाळा दिवस चालू आहे, थोडंसं आता सोडतोय मी, म्हणजे आठवड्यातून एकदा दोनदा. आता मागं तरी एक महिन्याच्या जवळपास सोडलेल्याच नव्हत्या शेळ्या बाहेर, कारण रान पण मोकळं नव्हतं. आणि शक्यतो आता एवढ्याच रानात घरच्या शेतामध्ये, आता आपलं 10-12 एकर क्षेत्र आहे, तर एवढ्यामध्ये आपल्याला हिंडवायला म्हणजे काय जमत नाही, कारण तेवढं का डोंगर दऱ्यात असलं का नाही आमच्या इकडं. एकतर पावसाळा कमी, सगळीकडं पडीक क्षेत्र नाही. इकडं बघू शकता आता एक कडबा, कडब्याची बनीम हे मोठ्या जनावरांसाठी असते, शेळ्यासाठी म्हणजे काय नाही आहे उद्देश शेळ्यासाठी. बघू शकता आता हे बनीम आहे आणि वर्षाकाठी आपला 1500 ते 2000 कडबा पडत असतो, जेणेकरून पूर्ण म्हणजे वैरणीचा काही ताणच नाही आपल्याला. आणि इकडे बघू शकता आता हिथले एक 50 ते 60 आपले ज्वारीचे पेंड्या आणि तो पिवळा तुम्हाला दिसत असेल, ते पिवळ्याचे एक 50 ते 60 पिवळ्याचे पेंड्या दोन्हीचं मिळून आपण कडबा कुटी करून मीठ गुळ वगैरे व्यवस्थित त्याच्यावरती मारून आता वाळलेल्या तर आहेत, व्यवस्थित आपण स्टोअर करून ठेवायचे. कारण की जेवढे आपले जनावर आहेत त्यांच्या ह्याच्यानं स्टोअर करून ठेवायचं. आणि जर कमी पडलंच तर आपल्या बनमीचा कडबा आहे, जेणेकरून काय अडचण नाही वैरणीची. आणि कसं आहे, जनावर आपल्याकडे म्हशी बैल वगैरे असल्यामुळं वैरणीची कमतरता आपल्याला जास्त भासत नाही आणि त्या उद्देशानं आपण स्टोअर करून ठेवत असतो चारा. इथं बघू शकता पूर्ण आता मस्तपैकी एकदम थंड वारं चालू आहे, कारण की आभाळ आलेला आहे. आणि इथं आपल्या शेळ्या बाहेर मस्त शेळ्या येतात आपल्या आणि भारी वाटते. आणि तुम्ही पण कधी कधी बाहेर सोडत चला, कारण की स्ट्रेस पण कमी होते आणि जरा पाय मोकळे केल्यासारखं छान वाटत असते, जरा शेळ्यांची मानसिकता चांगली होते. कारण बरेच जण काय करतात, लाजतात, म्हणजे कसं सोडायला रान तर आहे पण जाणून बुजून शेळ्या अजिबात बाहेर सोडत नाहीत. तसं करत जाऊ नका. जर बंदी जरी असल्या तर काय होते, 10-15 दिवसातून एक दिवस सोडायचं, काय होत नसते का लगेच का बाहेर जाण्यासाठी शेळ्या पुन्हा हे करत नाहीत. आणि थोडंसं तब्येत चांगली राहते, थोडंसं उड्या वगैरे मारणं पळणं वगैरे झालं, व्यवस्थित व्यायाम होतो, शेळ्यांच्या निरोगी जनावर राहते. आणि दुसरी गोष्ट, लसीकरण PPR वगैरे जे काय असेल ते करून घ्या. ज्यावेळेस आपलं लसीकरण चालू होईल त्यावेळेस 100% तुम्हाला लाईव्ह मी डॉक्टरांसोबत चर्चा करून व्हिडिओ टाकण्यात येईल. तर बघा आज थोडासा व्हिडिओ बनवा वाटला, कारण की आता मी शेळ्या बंदिस्त केल्या होत्या, स्टार्टिंगला आणल्या होत्या फिरस्तीमधल्या, मग सकाळी 2 तास संध्याकाळी 2 तास फिरवायचो मी. हे बघा, ज्या वेळेस मी शेळीपालन सुरुवात केली होती, ही जी रोड दिसते ना तुम्हाला, ही जी रोड, ही पूर्ण रोड, ही पूर्ण हे आपलं म्हणजे आपल्या रानात आहे रोड, हे पूर्ण इथून पार त्या कडपर्यंत, तिकडं पुढं लांबपर्यंत, इथून ही बोरीची झाडं होती, ही बोरीचे झाडं आणि कुऱ्हाड आणि माझ्या शेळ्या पूर्ण 6 महिने शेळ्या फक्त बोरीच्या पाल्यावरच मी सांभाळलेले आहेत. आणि कसं आहे, घरचेच 50-60 बोरीचे झाडं होते, मग त्याच्यावरच माझं 5-6 महिने गेले आणि शेळ्याला सावकाश सावकाश मग चारा संपत आला आणि मग नंतर बंदिस्त केले मी. आता बघू शकता बघा ते बोरीचं झाड. आता ही जे बोरीचं झाड आहे तुम्हाला दिसते पुढं, तुम्हाला दाखवतो. एवढं मोठं झाड होतं आणि मी काय करायचं, इथं अगोदर येऊन शेळ्या खाली यायच्या, मी कुऱ्हाड घेऊन झाडावर 2-4 मोठे फाटे तोडले की शेळ्या तयारच एकदम टम खाऊन, काहीच गरज नाही ती मेथी घास फिती घास टाकायची बाहेर आल्यानंतर. असले बोरीचं वगैरे खाल्लं, दांगड वगैरे खाऊन शेळ्या तैड राहायच्या. ह्या बोरीच्या झाडाला तुम्हाला दिसतंय आता हे बोरीचं झाड, एक सुद्धा पान ठेवायला नव्हतं मी, एक सुद्धा शेंडा ठेवलेला नव्हता. आता एवढं फुटले पुढच्या वर्षी, आता पुढच्या वर्षी मस्तपैकी आणि येते हे टाकायला. आणि तिकडं बोरीचे झाड, तेव्हा ते बोरीचे झाड, इकडं काही बोरीचे झाडं होते, तिकडल्या साईडला काही बोरी झाडं होते, एवढे सर्व खाऊ घातले. आणि तेव्हा कुठेतरी आपल्या शेळ्या सावकाश सावकाश बंदिस्त केल्या. मग बोरीचे झाडं संपल्याच्या नंतर 4G bullet गवत, मग खाऊ काय लागलं, शेळ्यांना बाहेर खाण्यासाठी चांगलं भेटत नव्हतं, कारण की आता सोयाबीनचं सीझन संपल्यामुळं आणि हिरवा चारा गोट्यामध्ये भेटला, त्याच्यामुळे शेळ्यांची मानसिकता अशी तयार झाली की आपल्याला फार्ममध्ये चांगलं भेटायला लागले, म्हणून शेळ्या पण जास्त काय त्रास दिला नाही बंदिस्त होण्यासाठी. नियोजन व्यवस्थित असलं की काय नाही. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, गावरान शेळी बंदिस्त होते का, फिरस्ती शेळी बंदिस्त होते का? सगळ्या शेळ्या बंदिस्त होतात, फक्त करणारा पाहिजे बंदिस्त. मेहनत केली ना विषय संपला, काही होते. त्याच्यामुळं उगाच जास्त ताण घ्यायचा नाही. मी माझा उद्देश एकच आहे, होता होईल तेवढं शेळीपालन सोपं करून सांगणं, कारण की उगाच ते असंच करा तसंच करा, एखादा ICUमध्ये पेशंट असल्यासारखं सांगण्यात मजा नाही. शेळीपालनामध्ये 100% होत आहे, काय ताण घ्यायची गरज नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं ईद असल्यामुळं आपला सोमवारचा बाजार म्हणजे गेलेलो नाही आपण. पुढच्या यायच्या सोमवारी दुपारपर्यंत किंवा संध्याकाळी तुम्हाला 100% आपल्या बोकड विक्री करायला व्हिडिओ येईल. आणि एक व्हिडिओ तरी 15,000ला विक्री केलेला सुद्धा आहे, फक्त 22, 23 किंवा 24 एप्रिलला 100% तो बोकडाचा व्हिडिओ येईल. कारण का ज्यावेळेस व्हिडिओ त्यांनी बोकड न्यायला येतील, आमच्या गावातलेच आहेत, आणि त्याच्यामुळं कसं आहे त्याच वेळेस व्हिडिओ येईल तुम्हाला, त्याच्यामध्ये काय अडचण नाही. कारण मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं ज्यावेळेस बोकड विक्री होईल आणि ते पण 12, 13, 15 हजारपर्यंत विक्री होईल तेव्हाच मी व्हिडिओ 100% पाठवणारच आहे तुम्हाला. त्याच्यामुळं काय ताण घ्यायचा नाही, 100% व्हिडिओ पण येऊन जातील. तेच थोडंसं बनावं वाटलं व्हिडिओ, तर बघू शकता काय शेळ्या वगैरे तब्येती वगैरे काय शेळ्याच्या. कारण बघा बंदिस्त शेळीपालनामध्ये ते पण 4G bullet आणि तुरीचं गोळी खाऊन अशा शेळ्या आहेत आपल्या, बघा तुम्ही, फक्त 4G bullet आणि ते खाऊन. आणि उगाच बऱ्याच जणांचं म्हणणं ते शेळीपालन आहे असंच करा तसंच करा, काही नाही, सगळं सोपं आहे. फक्त फक्त रेग्युलॅरिटी म्हणजे कसं एक दिवस नियोजन करून फायदा नाही, रोज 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 काहीतरी नवीन नवीन म्हणजे कसं, म्हणजे आता रोजच्या रोज 4G bullet टाका, रोजच्या रोज तुम्ही तुरीचं गुळी टाका. आणि बऱ्याचदा काय होतं, एक ते एक वैरण टाकू नका, चांगलीच गोष्ट आहे 4-5 नमुन्याची वैरण टाकली तरी. पण सांगायचा उद्देश काय, थोड्याफार वैरणीवर पण शेळीपालन होतंय.
त्याच्यामुळं उगा हातगा, तुती, दसरथ घास, मेथी घास, 4G bullet, red Napier, smart Napier. आपल्या पण भरपूर गवत आहे. जनावर बांधले आपण रेड नेपियरमध्ये, कारण काटे वगैरे असतात त्याच्यामुळं. कारण की आता बघा, हे शेळीपालन जे आहे, इथे सुबाबूळ जे आहे, आता इथे पूर्ण ट्रॅक्टरनं ज्यावेळेस आपण कुळं वगैरे मारून घेऊ, त्यावेळेस व्हिडिओ 100% येऊन जाईल तुम्हाला. पूर्ण दसरथ घास लागवडीचा व्हिडिओ येणार आहे, तुती लागवडीचा व्हिडिओ येणार आहे, मेथी घास लागवडीचा व्हिडिओ. अजून मेथी घास वाढवायचे. इथे 1च किलो मेथी घास आहे, तुम्हाला दिसत असेल. आता सध्याला पाणी कमी पडले, आता 2 दिवसात पाणी सोडू याला आपण. संपत आलेला मेथी घास तिकडे दिसत असेल. तर सांगायचा उद्देश असंच आहे की व्यवस्थित काळजी घ्या स्वतःची पण आणि जनावरांची पण. लसीकरण व्यवस्थित करा, जे काही गाभणला चालते ते करून घ्या. 2-3 प्रकारचे तरी लसीकरण 100% करून घ्या. कारण एक वेळेस जर तुम्ही म्हणजे कसं आहे, बऱ्याच जणांचं काय होतं आहे, आमच्या शेळ्याला चांगलं चांगलं खाल्लेलं आहेत, आपल्या शेळ्या रोग वगैरे येत नाही, असं ओव्हर कॉन्फिडन्समध्ये राहू नका. कारण कसं आहे की आपल्याला वाटतं जनावरला भारी संगोपन केलं आहे, 2 दिवसातच कार्यक्रम होतो याचा. एक वेळेस जर रोगराई आली तर पर्याय नाही तिथं. त्याच्यामुळं लसीकरण पण महत्त्वाचं तितकंच आहे. आणि ह्या पूर्ण आपल्या भुईमुगाची वेल होते ना, तर आपल्याला चारा लागवड करायची आपल्याला. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.